नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या यूट्यूब चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांचा पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. सध्या आपण सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये लाईव्ह आहे आणि आत्ताच आपण आपल्या यूट्यूब चॅनल माध्यमातून सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा लिलाव जो लाईव्ह आहे ते दाखवलेला आहे. जे कोण शेतकरी लिलाव लाईव्ह बघितला नसेल तर तुम्ही जाऊन ते पाहू शकता. तर आजचा बाजारभाव सांगतो. तर सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आज जी आवक आहे ती फक्त 255 गाड्याची आवक आहे आणि या आवकमुळे आपल्या कांदा बाजारावर काय परिणाम आहे ते जाणून घ्यायचं आहे. भरपूर शेतकरी व्हिडिओ बघत असतात म्हणून चॅनलला सबस्क्राईब करत नाही आहे, त्यांना विनंती आहे चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर शेतकरी मित्रांनो, सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आज काही वक्कल 3600 ते 3800 रुपयेपर्यंत काही वक्कल गेलेला आहेत आणि सरासरी एक नंबर जो बाजारभाव आहे ते 3200 ते 3400 रुपये दरम्यान आहे आणि चांगलाच बाजारभाव वाढलेला कांद्याला आज सोलापूर मार्केटमध्ये भेटलेला आहे. तर आज जो बाजारभाव परत एकदा स्थिर बाजारभाव आहे आणि गोलटागोटीला चांगलीच मागणी आहे आणि फकडी आज 1600 रुपयेपर्यंत विकली गेलेली आहे. फकडीला पण आज सोलापूर मार्केटमध्ये चांगलीच मागणी पाहायला दिसलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना आपल्या सोलापूर मार्केटमध्ये कांदा आणायचा असेल, तुम्ही कांदा उत्पादक शेतकरी नवीन असाल तर तुम्ही आपल्या नंबरशी कॉन्टॅक्ट करू शकता. मला डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा, तुमचा चांगल्या अर्थाकडे कांदा रेफर करेन. आणि ज्या शेतकऱ्यांना, ज्या व्यापाऱ्यांना कांदा खरेदी करायचा असेल तर तुम्ही या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. तर भेटूया अशाच कांदाविषयी अपडेटसाठी आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.
आरवी आरवी आरवी.
मार्केट बोलो इधर.
25,000 खाली मट्टी. हाँ बोलो. 25, 25.5, 26, 27, 27.5, 28.75, 28, 28.5, 28.5, 28.5, 29,
हरी मट्टी.
चला.
29, 29, 29, 29.25, 29.25, 29.5, 29.5, नहीं यार, बकेट 29.5,
हाँ हाँ, यश में क्वालिटी क्वालिटी. हाँ आई कलर कलर कलर.
29.5.
और फाड़ता, और फाड़ता. इमरान इमरान, ए इमरान इमरान, क्वालिटी क्वालिटी.
3000, 3000, 3000, 3000.
हाँ. अरे.
बघा मित्रांनो, 3000 रुपये गेलेला आहे मार्केटमध्ये. ठीक आहे, साईज बघा काय आहे, 3000 रुपये. आज दिनांक 23/1/2025 सोलापूर मार्केटमध्ये हा कांदा 3000 गेलेला आहे.
32.5 ला 32.5 कोण आहे मालधनी?
एक नंबर, एक नंबर.
32.5 ला 3250 रुपये ला 3250 दूंगा ला 32.5 ला 3250 रुपये 3250 रुपये VSR.